तुमच्या चेहऱ्याला खूप जास्त प्रमाणात टॅनिंग झालंय का? त्यामुळे तुमची स्किन खूप जास्त डल दिसतेय का? तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुमच्यासोबत अशा एका सोप्या फेस पॅकची रेसिपी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्या स्किनवरचं टॅनिंग निघून जाईल आणि तुमची स्किन एकदम इन्स्टंटली ब्राईट आणि ग्लोईंग दिसायला लागेल. त्यामुळे हा फेस पॅक नेमका बनवायचा कसा जाणून घेऊयात.
पॅक बनवण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा चंदन पावडर मिक्स करायची आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये एक चमचा टोमॅटोचा रस मिक्स करायचा आहे आणि लास्टला यामध्ये तुम्हाला एक चमचा दही मिक्स करायचा आहे. आता या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना छान मिक्स करून व्यवस्थित पेस्ट तयार करायची आहे आणि ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आता या सगळ्या इन्ग्रेडियंट्समुळे तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग अगदी इन्स्टंटली निघून जातं आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर डलनेस असेल तर तो डलनेस जाऊन तुमच्या चेहऱ्यावरती छान चमक येते आणि तुमची स्किन छान रेडियंट आणि ग्लोईंग दिसते. ऑल्सो यामध्ये आपण चंदन पावडरसुद्धा मिक्स केली आहे. आता उन्हाळ्याला ऑलमोस्ट सुरुवात झाली आहे, त्यामुळे चंदन पावडरमुळे तुमच्या चेहऱ्याला छान थंडावासुद्धा मिळेल. सो हा जो फेस पॅक आहे तो उन्हाळ्यासाठी सुद्धा अगदी बेस्ट आहे. सो फेस पॅक लावल्यावरती पंधरा मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि पंधरा मिनिटांनी तुम्हाला तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून तीनदा रात्री झोपण्यापूर्वी रेग्युलरली वापरा. हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप छान फरक दिसून येईल.
So yes, that's it for today's video. आजच्या फेस पॅकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही हा फेस पॅक नक्की वापरा आणि तुम्हाला याचा रिझल्ट कसा मिळतोय हे मला कमेंट्समध्ये नक्की अपडेट करा. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहताय तर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक करा. त्याचसोबत हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवर पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा. I shall see you all in my next video. Until then, keep watching Lokmat Sakhi.